आपण सगळेच पालक एक स्वप्न पाहत असतो, आपलं मूल चांगलं घडावं, हुशार बनावं, सगळ्यांमध्ये उठून दिसावं. पण हे करताना आपण एक गोष्ट अजिबातच विसरून जातो, मुलं ही घडवायची नसतातच, त्यांना आपल्याला समजून घ्यायचं असतं. आणि म्हणूनच ते कधी कधी ना ते कधी हट्ट हट्टी होतात, कधी उत्तर देतात, कधी काहीच बोलत नाहीत. आणि आपण लगेच त्यांना म्हणून देतो की हे बघ, असं तू वागू नकोस, हे अजिबात बरोबर नाही आहे. आणि ते बोलण्याचा प्रकारही आपला व्यवस्थित नसतो. पण जर आपण एक क्षण थांबलो आणि विचारलं, तू असं का बोललास बेटा, तर त्याचं उत्तर आपल्याला मुलांचं मन दाखवतं. समजून घेणं म्हणजे त्यांच्या चुकांना झाकण नाही, तर त्या चुकांच्या मागचं कारण ओळखायचं आहे. तर जेव्हा आपण मुलांना न्याय न देता फक्त ऐकून घेतो, तेव्हा ते आपल्यावर विश्वास ठेवायला लागतात आणि त्या विश्वासावरच त्यांचा बदल हा अवलंबून असतो. आणि म्हणूनच मी सा-, मला असं वाटतं की पालक म्हणून आपलं काम हे आहे की मुलांना बदलायचं नाही, तर त्यांना स्वतःला ओळखायला मदत आपण करायची असते. कारण जेव्हा मुलांना समजलं जातं ना, तेव्हा ते आपोआपच बदलत जातात आणि त्यांच्या स्वभावात, त्यांच्या वागणुकीत आपोआपच बदल घडून येतो. तर म्हणूनच शे-, शेवटी एक मला असं वाटतं की मुलांना आपण बदलायचं नाही, तर त्यांना समजून घ्यायचं, हाच एक उपाय आपल्याजवळ आहे. आणि ह्याच्यातून आपल्याला सकारात्मक, अ, जे काही आहेत रिझल्ट ते मिळतातच. तर आपण करून बघूयात का? बघ जमलं तर. Thank you.